अरे शनिवारच्या रोजी आमच्या घरी उपवास राहतो. आज मी उपवासाचा साबुदाणा बनवणार आहे. आपण थोडेसे आलू घेतले, इथं पाण्यामध्ये उकडण्यासाठी ठेवून देऊ. आता आपण याला उकळण्यासाठी शेगडीवर ठेवून दिला. आपण त्याच्यावर झाकण ठेवून देऊ. आता हे आलू चांगले उकडले, आपण सोलून घेऊ, कट करून घेऊ. याला आता आपण कट करून घेऊ. आपल्याला शेंगदाणे भाजायचे. आपण आता कढाई गॅसमध्ये ठेवून देऊ. आता एका वाटीत शेंगदाणे घेतले, हे भुजायला टाकू. आता इथे हिरव्या मिरच्या घेतल्या आपण, हे कुटून घेऊ. आता हे थोडंसं मीठ घेऊन हिरव्या मिरच्यामध्ये टाकून घेऊ. शेंगदाणे भुजले चांगले, आता आपण काढून बारीक कुटून घेऊ.
अर्धे अर्धे.
आता शेंगदाणे बारीक कुटून घेतले, त्याला आता फटकून घेऊ आपण.
आता बारीक केले शेंगदाणे आपण वाटीमध्ये काढून घेऊ. आता या कॅटलीमध्ये रात्री साबुदाणा भिजू घातला. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. आता आपण कढाईमध्ये तेल टाकून घेऊ. आता हिरव्या मिरच्या बारीक केलेल्या ते कढाईमध्ये टाकून घेऊ. आता तेलामध्ये हिरव्या मिरच्या चांगल्या कलसल्या. इथं थोडंसं जाड मिरची घेतलं ते थोडंसं टाकून देऊ आपण आता. आता आपण थोडेसे एक आलू त्याच्यात कलसून घेऊ. त्याच्यात थोडंसं मीठ सोडू आपण. साबुदाण्यामध्ये आपण थोडं मीठ टाकून घेऊ. आता साबुदाणा आपण वरून टाकून देऊ. आता याला चांगलं मिक्स करून घेऊ आपण. आता थोडं थोडं वरून मीठ सोडून देऊ आपण. ते थोड्या ठिकाणी साऱ्या याच्यात घेऊन जाईल. आता बारीक कुटलेले शेंगदाणे वरून सोडून देऊ आपण.
आता आपण थोडेसे चौथारे शेंगदाणे होते ते थोडे थोडे सोडून देऊ. आता आपला साबुदाणा तयार झाला. आता आपण खाली उतरून घेऊ. घरगुती उपवास आता आता साबुदाणा तुम्ही नक्की बनवा. आता आपण साबुदाणा खाऊन पाहू. मिरच्यामध्ये साबुदाणा खूप भारी लागतो. आवडत लाईक करा.